जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता माझ्या हातामध्ये एक मी जुगाड बनलेला आहे. हे कैऱ्या काढण्यासाठी हे जुगाड बनलेलं आहे. तुमच्याकडे देखील जर आंबा असेल आणि आंब्याला जर तुम्हाला कैऱ्या काढायच्या असेल तर तुम्ही अशा रीतीने हे जुगाड बनवू शकता. याच्यामध्ये एकही कैरी खाली पडत नाही किंवा फुटत नाही. जर तुम्ही जी गळ फांदी असते त्या गळ फांदीच्या जर कैऱ्या काढायच्या जर असल्या तर त्या जर काढायच्या असल्या तर तुम्हाला व्यवस्थित त्या ते काढता येत नाहीत आणि कालांतराने ते खाली पडतात आणि खाली पडल्यामुळे फुटतात आणि फुटल्यामुळं त्या नाश त्याचा होतो. त्यासाठी एक जुगाड बनलेला आहे. आता हे जुगाड कशा रीतीने काम करतं हे तुम्हाला मी दाखवणार आहे आणि हे कशा रीतीने बनायचं हे सुद्धा मी दाखवणार आहे. त्याच्या आधी हे कशा रीतीने काम करतं तुम्हाला हे दाखवतो. हे बघू शकता, एकदम गळट फांदीमध्ये आपण ही कैरी काढत आहोत. हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता एकदम सेफमध्ये ही कैरी निघलेली आहे. कुठल्याही प्रकारचं त्याला इजा होत नाही. हे बघू शकता, अशा रीतीने तुम्ही काढू शकता. आणखीन एक तुम्हाला दाखवतो डेमोमध्ये, कुठल्याही प्रकारचे तुम्ही गळ फांदीला याला काढू शकता. कुठल्याही प्रकारची त्याला इजा होत नाही आणि इजा झाली की तुमचा आंबा हा हे नासत नाही. अशा रीतीने तुम्ही ही कैऱ्या काढू शकता. एकदम सोप्या खर्चामध्ये हे जुगाड बनवलेलं आहे. खूप त्याला कमी खर्च लागत आहे. फक्त त्याला एक ड्रम लागतो. इथं बघू शकता 5 लिटरचा एक कॅन घेतलेला आहे आणि त्याला आयत आकृतीने कापून घेतलेला आहे. सर्वात आधी कापून घेतल्यानंतर त्याला एक व्ही नोच बनलेला आहे. ही नोच यासाठी बनलेला आहे, ही जी कैरी आहे ही ह्या व्ही नोचमध्ये अडकते आणि अडकली की खाली ओढली की ॲटोमॅटिक या डब्यामध्ये पडून जाते. हे व्ही नोच एक महत्त्वाचं आहे. तुम्हाला आयत आकृती कापल्यानंतर एक व्ही नोच तयार करायचा आहे आणि व्ही नोच तयार केल्यानंतर ते ॲटोमॅटिक तुम्हाला तिथं अडकणार आहे. अशा रीतीने तुम्ही कमी खर्चामध्ये तुमच्या आंब्याच्या कैऱ्या ह्या काढू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या मित्राकडे कोणाला जर आंबा जर असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एकदा नक्की लाईक करू शकता. भेटूया एका अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.